जालन्यात भाजपचा महापौर होणार रावसाहेब दानवे धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या संजय राऊत यांच्यावर रावसाहेब दानवे यांची टीका जालन्यात भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राज्य पातळीवरील सर्वच पक्षांनी कधीकधी स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याचे आदेश दिलेले त्यामुळं वरच्या सूचना जशा येतील तशा सूचना पाळणाऱ्यांपैकी आम्ही आहोत असं रावसाहेब दानवे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय नाही जाणीवपूर्वक बोललो असं आहे महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करून जागा वाटपाची महापौर भाजपचा होईल हे मी बोललो कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही अशी अपेक्षित आहे का तुला त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्र एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे

लोकसभा विधानसभा जिल्हा परिषदा पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळं वरच्या सूचना जसे येतील तसे पाळणारे पाहिजे आम्ही पालकमंत्री तो विषय मुख्यमंत्र्यांच्या अधिकारातला आहे माझ्या अधिकारातला नाही मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही चालू आम्हाला चालू द्या काँग्रेस दोन अधिवेशन होत आहे त्या ठिकाणी बैठक होत आहे आहे मला असं वाटतं की ईएम हा विषय काही नवीन नाही आहे दोन हजार चार ला पहिल्यांदा ईव्हीएम आलाय आणि तेव्हा आणि नऊला ला दोन वेळ या देशाचे प्रधानमंत्री ते दे काँग्रेसचे झाले तेव्हा कोणी ईव्हीएम आक्षेप घेतला नाही लोकसभेत आमची हार झाली त्यांनी कर्नाटक जिंकलं त्यांनी हरियाणा जिंकलं ईव्हीएम वर ऑब्जेक्शन नाही घेतलं कोणा आणि आता हारले तर हार झाल्याच्या नंतर अशी हार झाली की कदाचित आपल्या पक्षातले कार्यकर्ते इतर ठिकाणी जातील हे आपल्यावर नेतृत्वावर अविश्वास येऊ नये पण कार्यकर्ते थोपवण्यासाठी ईव्हीएम वर दोष देऊन कार्यकर्ते सांभाळून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे निवडणूक आयोगाने राजकीय पक्षाला बोलून चॅलेंज स्वीकारलं होतं की ज्याला कोणाला एम बद्दल काही संशय आहे त्यांनी यावं आणि आम्हाला सिद्ध करून दाखवावं की ईव्हीएम मध्ये काहीतरी सेटिंग आहे पण कोणीही आरोप करणारा राजकीय कार्यकर्ता पक्ष त्या ठिकाणी आला नाही आणि त्यामुळं केवळ पक्षाची उतरलेली प्रतिमा पाहून सावरण्याचा हा प्रयत्न आहे नाराज विधानसभा हा निर्णय श्रेष्ठी घेईल आता आमचा हा विषय नाही कोण म्हणलं संजय आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का संजय राऊत यांनी त्यांचा पक्ष समाळा वाता झाली त्यांच्यामुळे युती तुटली आता जर त्यांना उद्धव ठाकरे सांभाळला नाही तर आदित्य ठाकरे मध्ये उद्धव ठाकरे मध्ये भांडणं लावू शकतात ते देशमुखांची हत्या झाली त्याच आम्ही समर्थन करत नाही जे कोणी दोषी असतील त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम सरकार करेल मला असं वाटतं की आता सगळेच जे काही गुन्हेगार आहेत त्यांचं सी आय डी कडे प्रकरण गेलेलं आहे आणि त्या प्रकरणात दोषींना पकडून नक्कीच सरकार त्यांना सजा देईल याची मला स्वतःला खात्री आहे <laughs> पक्षाच्या यंत्रणेवरती ऑब्जेक्शन पक्षप्रमुख गृहमंत्री असतील मला किंवा मुख्यमंत्री आहे त्यांच्यावरती इंडायरेक्टली ऑब्जेक्शन होत नाही ते मला असं वाटत ज्यांना ज्याचा त्याचा अर्ध आपल्या मनातल्या वेदना त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि एखाद्या माणसाला ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या वेदना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे या विषयामध्ये ज्याला ज्याला गांभीर्य त्यांनी आम्ही काही कोणाला ना थांबवलं नाही की सहभाग घेऊ नका मग पक्षाचा असा कुठलाही आदेश नाहीये की कोण्या मोर्चात जाऊन कोण्या मोर्चात जाऊन असा आदेश नाही आहे काही घटना घडी या देशात ते राजकारण करतातच लोक पण घटना गंभीर आहे या घटनेत जे कोणी दोषी त्यांना पकडले गेलं पाहिजे आणि त्यांना योग्य सजा झाली पाहिजे या आमचं मत